सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. बघा, कालपर्यंत सर्व चॅनलवरती असेल, न्यूज चॅनलवरती असेल, यूट्यूबवरती असेल, लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचे 1500 रुपये मिळणार आहेत, एक हप्ता मिळणार आहे, फेब्रुवारीचा 8वा हप्ता मिळणार आहे, अशा प्रकारची चर्चा सर्वत्र चालू होती. शासनाने देखील घोषणा केली होती की फेब्रुवारीचा एक हप्ता म्हणजे 1500 रुपये देणार आहेत, परंतु तसं नाही आहे. आज ट्विटरवरती अदिती मॅडम तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे की आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये असे 7 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार आहेत. उद्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि 8 तारखेला महिला दिनाच्या पूर्वसंध्येलाच 7 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर दोनही महिन्याचे म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 1500 1500 असे 3000 रुपये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. अशा प्रकारची माहिती अदिती मॅडम तटकरे यांनी त्यांच्या ट्विटरच्या अकाउंटवर दिलेली आहे. त्यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे, काय अपडेट आहे, आता आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर काय अपडेट आहे पाहूया. बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अदिती एस तटकरे, अदिती तटकरे म्हणजेच आपल्या महिला व बालविकास मंत्री यांचं हे ट्विटरचं अधिकृत अकाउंट आहे आणि त्या अकाउंटवरती त्यांनी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 3000 रुपये वितरित करण्यात येणार आहेत याबद्दलची अपडेट दिलेली आहे. या ठिकाणी आपण सविस्तर अपडेट पाहूया, नेमकं काय देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट या ठिकाणी असं म्हणून अपडेट दिलेली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी, या ठिकाणी बघा, फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्यांचा लाभ दिला जाणार आहे. कधी? पूर्वसंध्येला म्हणजेच महिला दिनाच्या पूर्वसंध्येला 7 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे येणार आहेत. या ठिकाणी बघा, 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचा सन्मान निधी, बघा 2 महिन्याचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल असं या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या ट्विटरच्या अकाउंटवरती अपडेट केलेला आहे. अशा प्रकारची बातमी त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. अजून खाली काय देण्यात आलेलं आहे अधिकृत बघूया. बघा, या ठिकाणी बॅनर देखील त्यांनी पोस्ट केलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी या ठिकाणी 3000 रुपये देण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, 3000 रुपये सर्व पात्र लाडक्या बहिणींना आता मिळणार आहेत. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला बघा, या ठिकाणी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्यांचा सन्मान निधी या ठिकाणी स्पष्ट देण्यात आलेला आहे. 2 महिन्याचा सन्मान निधी सर्व लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच 3000 रुपये उद्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. बघा, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 7 तारखेला सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याच्या लाभाचे 3000 रुपये जमा होणार आहेत. सर्व पात्र महिला ज्या आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे जे पैसे आहेत 3000 रुपये, 1500 1500 रुपये मिळून 3000 रुपये सर्व लाभार्थी महिलांच्या, पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. या ठिकाणी सर्व अपडेट आपण या ठिकाणी बघितलेली आहे. कालपर्यंत सांगण्यात आलं होतं की 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु या ठिकाणी आज तुम्ही पाहू शकता, आजची ही अपडेट आहे. या ठिकाणी अदिती तटकरे मॅडमनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की फेब्रुवारी आणि मार्च दोनही महिन्याचे 3000 रुपये असे एकूण एकत्र सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता जमा करण्यात येणार आहेत उद्यापासून. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 4 वाजताचं आजचं अपडेट आहे हे, 4 वाजून 2 मिनिट, 4 मार्च. तुम्ही बघू शकता आजचंच अपडेट आहे. या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे. आता उद्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये यायला सुरुवात होणार आहे. अत्यंत महत्त्वाचं अपडेट होतं. सर्व लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.